नमस्कार, मी अभ्यंग कुबळेकर, गुलाबी फिल्मचा डिरेक्टर आणि रायटर आणि त्याच्यातला एक ॲक्टरसुद्धा. गुलाबी ही फिल्म मैत्रीबद्दल असली तरी ती सगळ्यांनी पाहावी असं मला डेफिनेटली वाटतं, कारण या तीन ॲक्ट्रेसेसना आपण आजपर्यंत कधी एकत्र पाहिलेलं नाही. मृणाल कुलकर्णी, अश्विनी भावे, श्रुती मराठे. मैत्रीबद्दल तर फिल्म आहेच, पण फिल्म सेल्फ ॲक्सेप्टन्सबद्दल पण आहे, सेल्फ लव्हबद्दल पण आहे आणि स्वतःला पण थोडंसं महत्त्व देणं याच्याबद्दल आहे. धमाल मस्ती आहे, कुठेही त्याच्यामध्ये सिरियस असं खूप काही नाही आहे. मजा मस्ती आहे आणि ॲट the same time तुम्हाला खूप मनोरंजक वाटेल याची मला खात्री.
आमचा चित्रपट गुलाबी तुमच्या भेटीला येतोय 22 नोव्हेंबरपासून.
सगळ्या सिनेमा हॉल्समध्ये, चित्रपटगृहांमध्ये.
तर नक्की बघा गुलाबी, जो 22 नोव्हेंबरला रिलीज होतोय. वाट बघतोय तुमच्या प्रतिक्रियेची.